Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुका हा पर्यटनाचं केंद्रबिंदू बनलाय. त्यामुळे हजारो लाखो पर्यटकांनी निसर्गाच्या सानिध्यात रमण्यासाठी कर्जतला वीकेंड डेस्टिनेशन बनवलंय. कर्जतमध्ये पर्यटकांची गर्दी व्हायला लागली आणि पर्यायानं प्रत्येक रस्त्यांवर ट्रॅफिक व्हायला लागली. ट्रॅफिकच्या समस्येनं कर्जतकर हैराण झाले आणि हा प्रश्न वारंवार प्रशासनासमोर यायला लागला. प्रचंड प्रमाणात होणारी वाहतूक कोंडी आणि त्यात अपुरी पडणारी प्रशासनाची कार्यवाही याचा त्रास सामान्य नागरिकांना होत होता आणि सामान्य नागरिकांना त्रास म्हणजे आमदार Mahendra Thorve यांच्या पुढ्यात हा प्रश्न येऊन पडला. आमदार Mahendra Thorve यांनी खास ट्रॅफिक समस्येसाठी तहसील कार्यालयात विशेष बैठक आयोजित केली. त्यात अनेक विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अधिकाऱ्यांना सूचना करत आणि ट्रॅफिक समस्येवर उपाय सुचवत त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश आमदार Mahendra Thorve यांनी दिले.
पण त्याची दखल घेतली जात नाही प्रशासनाकडून. आपण पूर्णपणे त्या ठिकाणी सुस्त आहोत म्हणून हे सगळं घडतंय. पण आपल्याला आता पूर्णपणे नियोजन करूनच कर्जतची ट्रॅफिक समस्या दूर करावी लागेल. ठीक आहे, काही गोष्टी ज्या ज्या बदल ज्या डेव्हलपमेंट करायच्या आहेत त्या आपण करू, परंतु प्रत्येक अधिकाऱ्यांनी त्याची दखल घ्या. पण त्याला बॅरिगेट आपण कमीत कमी त्या ठिकाणी करून घेतले पाहिजे. त्या संदर्भात तुम्ही तात्काळ सांगा, काय निधी लागला असेल तर आम्ही देऊ. मी सांगेल तर माझा मुलगा जरी असेल तर का जरी चुकीच्या पद्धतीने झालं असेल तर कारवाई झाली पाहिजे, मग बाकी लोक सुधारतील. आणि महत्त्वाची उपाययोजना म्हणजे karjat चारफाटा जो आहे या ठिकाणी साहेब आपल्याला सिग्नल यंत्रणा कशी आपल्याला घेता येईल या संदर्भात आपण तात्काळ तशी आपण सीओ साहेब या संदर्भात तसा प्रस्ताव आपण तयार करावा. सेवालाल नगर ते विश्रामगृह म्हणजे आपलं गुलमोहर इथपर्यंत आपल्याला बॅरिगेट कसं आपल्याला मगाशी आपल्या सांगितल्याप्रमाणे, अरे हो, आता डांबरीकरण करायला तुम्हाला पावसामुळे शक्य होत नाही, पण आपण तात्पुरती उपाययोजना तरी करण्यासाठी तिथं माणसं नेमली पाहिजेत की नाही. आणि विषय 2 ते 3 ठिकाणचाच प्रश्न आहे, बाकी तर कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. एक महिनाभर अजून पाऊस कमी होणार नाही, म्हणून तुम्ही महिनाभर कामच त्या ठिकाणी करणार नाहीत का? तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही सांगा, मी स्वतः येऊन उभा राहतो, पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी उभी राहील, पण तुम्ही काम तर करा.
आता पाऊस उघडला की डांबरीकरणाची होईल.
अरे पाऊस उघडला उन्हाळ्यापासून सांगतोय, चपलीने मारायला पाहिजे तुम्हाला.
होईल.
आम्ही लोकांना फेस करायचं का? मी सारखं सारखं ऐकणार नाही, मी तर लास्ट वॉर्निंग देऊन सांगतो.
आमदार Mahendra Thorve यांनी घेतलेल्या बैठकीचा रिझल्ट अल्पावधीतच दिसायला लागला. रस्त्यांवरचे खड्डे पावसाळ्यात तात्पुरत्या स्वरूपात भरले गेले. पाऊस उघडल्यावर लगेचच नवीन रस्त्याचं काम सुरू झालं. ट्रॅफिक नियंत्रित करण्यासाठी रस्त्याच्या मध्ये पोल बसवण्यात आले आणि अखेर सिग्नल यंत्रणा सुद्धा बसवण्यात आली. काही दिवसातच ही सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होणार असून आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून केले गेलेले प्रयत्न सफल ठरताना दिसणार आहेत.
संकेत भासे यांना पाठपुराव्याविषयी सूचना करत आमदार Mahendra Thorve यांनी ट्रॅफिक समस्येकडे विशेष लक्ष दिलं. शहरामध्ये वनवेसाठी टायर किलर बसवण्यात येणार असून पोलिसांच्या माध्यमातून नियम मोडणाऱ्यांवर कारवाई सुद्धा होणार असल्याची माहिती मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी दिलेली आहे.
Karjat शहरामध्ये जी काही वाहतुकीची समस्या निर्माण झाली होती त्या समस्येतून मार्ग काढण्यासाठी सन्माननीय आमदार महोदयांनी एक दिवस सर्व यंत्रणांची बैठक घेऊन सूचना केल्या होत्या. त्या माध्यमातून आपण आत्ता सध्या चार फाटा येथे सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे आणि त्यानंतर आपण बॅरिकेडिंग आणि ज्या स्टम्प्स आहेत डिवायडरच्या त्या आपण कार्यान्वित केलेल्या आहेत. त्यानंतर आपला जो टायर किलर एक आपला आहे तो लवकरच इन्स्टॉल होईल. आणखी एक सिग्नल बसवून आपलं प्रस्तावित आहे श्रीराम पुलावरती आणि टायर किलर आपल्याला बाजारामध्ये आपण इन्स्टॉल करतो. पोलीस प्रशासनाच्या मागणीनुसार आपण त्यांना काही ठिकाणी CCTV install करून दिलेले आहेत आणि त्यांच्याच मागणीनुसार आपण लवकरच टायर किलरसुद्धा बाजारपेठेतला जो वनवे आहे त्या ठिकाणी बसवून वाहतुकीचे नियम मोडणारं पोलीस प्रशासनाकडून दंडात्मक कारवाई होते.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.